नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मी बनवणार आहे मस्त गहू तांदूळचे पापड. तर मी गहू तांदूळची संपूर्ण रेसिपी दाखवणार आहे तुम्हाला. आणि मला भरपूर कमेंट आल्या की ताई तुमचे पापड खूप छान असतात, तर आम्हाला गहू तांदूळची पण रेसिपी दाखवा. तर बघा, मी इकडे तांदूळ घेतलेले आहेत आणि गहू घेतलेले आहेत आपल्या गहू तांदूळच्या पापडसाठी. तर मी इकडे तांदूळ 1 किलो घेतलेला आहे आणि आपला रेग्युलर दुकानाचा जो असतो कुपनचा बी घेतला तरी चालेल किंवा दुकानाचा आला तरी चालेल. तर मी 1 किलो तांदूळ घेतलेले आहेत आणि 1 किलो गहू घेतलेला आहे. मी बराबरीला घेतलेले, त्याचं कारण असं आहे की आपल्या तांदळामध्ये कोंडा वगैरे काही निघत नाही, पण आपल्या गव्हाचा कोंडा वगैरे निघतो, म्हणून मी गहूसुद्धा 1 किलो घेतलेला आहे. तर आता याच्यात आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर बघा, मी तांदूळमध्ये पाणी टाकलेलं आहे आणि आता हा मी एक दिवस आणि एक रात्र असं भिजत ठेवणार आहे. आणि इकडे गहू घेतलेला आहे. तर गहू फक्त मी 5 मिनटं पाण्यात भिजत ठेवणार आहे आणि नंतर त्याला परत काढून घेणार आहे 5 मिनिटानंतर. पण तांदूळ मी एक दिवस आणि एक रात्र भिजत ठेवणार आहे. तर आता आपण परत 5 मिनिटानंतर बघू. तर बघा, 5 मिनिटं झाले आणि इकडे मी बघा एक गाळणी घेतलेली आहे आणि एक टब घेतलेला आहे. तर आपल्याला ह्या गाळणीत आता हे गहू काढून घ्यायचे आहेत. मी 5 मिनिटं छान असा पूर्ण पाण्यात भिजत ठेवलेला होता 5 मिनिटं. आता आपल्याला हे गहू काढून घ्यायचे आहेत. आमच्या खानदेशमध्ये ओलणं म्हणतात त्या गव्हाला, ओलून घ्यायची गहू अशी पद्धत आहे आमच्या खानदेशमध्ये. तर मी हे ओलून घेतलेले आहेत 5 मिनटं आणि आता काढून घेते पूर्ण. आणि मी स्वच्छ निवडून घेतलेले होते पूर्ण गहू वगैरे. आता हे परत 5 मिनटं याचं जे पाणी आहे याच्यातलं ते पूर्ण निथरून घ्यायचं व्यवस्थित, पूर्ण असे कोरडे करून घ्यायचे आहेत. आता आपण 5 मिनिटानंतरच बघू. तर बघा, 5 मिनटं झालेले आहेत आणि पूर्ण पाणी असं छान निथरून गेलेले बघू शकता तुम्ही, छान कोरडे झालेले आहेत गहू. तर आता मी इकडे एक रुमाल घेतलेला आहे आपला कॉटनचा. मी आता याच्यात हे गहू बांधून ठेवणार रात्रभर.
तर अशा प्रकारे पूर्ण गहू बांधून ठेवायचे आहेत मस्त रात्रभर. छान मुरतो हा गहू मस्त आणि याच्यावरची जी साल असते ती पूर्ण कोंडातून निघून जातो. असं पूर्ण गुंडवून ठेवायचं त्याला बघा अशा प्रकारे. आता मी रात्रभर असंच ठेवणार आहे. आणि आपण जे तांदूळ घेतलेले तर तांदूळ मी एक दिवस आणि एक रात्र सांगितलेले, तर आज एक दिवस आणि रात्रभर मी असंच पाण्यात ठेवणार आहे आणि उद्या सकाळी परत त्याचं पाणी वगैरे काढून घेणार आहे. आता आपण दुसऱ्या दिवशीच बघू आता. तर बघा मी काल तांदूळ आणि गहू ओलून ठेवले होते, गहू आणि तांदूळ भिजत ठेवले होते. तर काल अख्खा एक दिवस आणि रात्रभर मी पाण्यात ठेवलेले होते. आज दुसरा दिवस आहे, तर आज दुपारी मी 2 वाजलेले आहेत. आता 2 वाजता मी हे पाण्यामधून काढून घेते. तर बघू शकता तुम्ही पूर्ण वरती असे पूर्ण असा फेस आलेला आहे आणि मी सकाळी सुद्धा त्याचं पाणी काढून घेतलेलं होतं. आता मी हे पाणी परत काढून घेते. तर मी 2 वेळेस पाणी काढलेलं होतं. आता मी परत त्याच्यात पाणी टाकते आणि धुवून घेते व्यवस्थित, कारण भिजवलेला तांदूळ तुम्ही किती स्वच्छ धुवा तरी त्याचं पाणी खराबच निघतं. तर मी आता पूर्ण तांदूळ काढून घेते. तर हे बघा मी इकडे गाळणी घेतलेली आहे. आता या गाळणीत आपल्याला काढून घ्यायचं आहे तो. आणि गहू तांदूळचे पापड खूप छान लागतात मस्त. आता मी अशाच प्रकारे पूर्ण तांदूळ काढून घेते. तर बघा मी पूर्ण असा तांदूळ काढून घेतलेला आहे गाळणीमध्ये. आणि आता याचं पाणी पूर्ण निथरून घ्यायचं आहे, 5 मिनिटं असंच ठेवायचं याला. आणि बघा मी काल हे गहू पण ओलून ठेवलेले होते, म्हणजे ओले करून ठेवलेले होते मस्त. आता आपण याला पण सोडून मस्त फिट्ट बांधून ठेवलं होतं रात्रभर. तर बघा असं छान झालेलं आहे मस्त. आता आपण याला उन्हात पण सुकवू शकतो किंवा सावलीत पण सुकवू शकतो. तर मी आता याला सावलीतच असं ठेवते. आता पूर्ण पातळ असं पसरून ठेवायचं आहे. आणि जो तांदूळ आहे तो तांदूळ मी उन्हात टाकणार आहे. आता याला 2 ते 3 तास मी असं सुकवून घेणार आहे. आणि आता आपण जो तांदूळ काढलेला आहे तो तांदूळ आता आपण उन्हात टाकू 1 तासासाठी. तर बघा इथं मी असं कापड टाकलेलं आहे आणि आता याच्यावर पूर्ण तांदूळ टाकून घ्यायचा आहे. पूर्ण पातळ पसरून ठेवायचं आहे आणि 1 तास मी असं उन्हातच सुकवून घेणार आहे. आता आपण 1 तासानंतरच बघू. तर बघू शकता तुम्ही छान असे तांदूळ सुकलेले आहेत मस्त, एकच नंबर सुकले गेलेले आहेत मस्त. मी 1 तास उन्हात टाकले होते, नंतर थोडे मग सावलीत टाकले मी. नॉर्मल ओलावा आहे त्याच्यात, जास्त नाही आहे. आणि गहूसुद्धा मी तसे नॉर्मल सुकवलेले आहेत आणि असे नॉर्मल थोडेसे 5 ते 10% ओलसर राहू दिलेले आहेत. आणि आता हे आपल्याला चक्कीवरून दळून आणायचे आहेत आता. तर बघा मी इकडे तांदूळ आणि गव्हाचं पीठ असं दळून आणलेलं आहे चक्कीवरून. तर इथं छान असं बारीक पीठ दळलेलं मी तांदळाचं आहे आणि हे आहे गव्हाचं आपलं नॉर्मल जाडसर ठेवलेलं आहे मी, जास्त बारीक नाही केलेलं आहे. आता आपल्याला हे पीठ गाळून घ्यायचं आहे. तर मी अगोदर गव्हाचं पीठ गाळून घेते. तांदळाचं पीठ गाळायची गरज नाही आपल्याला. आता याच्याने इथे मी साडी बांधलेली आहे, म्हणजे कापड बांधलेलं आहे तगारीला. आणि आता याच्याने आपल्याला पीठ गाळून घ्यायचे. तर बघा अशा प्रकारे पूर्ण पीठ मी आता गाळून घेणार आहे. तर बघा हा पूर्ण वरती कोंडा निघालेला आहे. तर गव्हाचं पीठ मी पूर्ण आता अशाच प्रकारे गाळून घेणार आहे.
तर बघा मी अशा प्रकारे पूर्ण पीठ गाळून घेतलेलं आहे मस्त, खूप छान असं मऊ झालेलं आहे. कट करा. तर बघा याच्यात एवढा कोंडा निघालेला आहे, जास्त काही कोंडा निघालेला नाही आहे. आता आपण तिकडे तांदळाचं पीठ आहे, ते चाळणीने आपल्याला गाळून घ्यायचे फक्त, त्याच्यात काय कोंडा वगैरे निघत नाही, पण तरी आपण चाळणीने गाळून घ्यायचे. अशा प्रकारे आता पूर्ण पीठ गाळून घ्यायचे. तर बघा मी असं पूर्ण पीठ गाळून घेतलेलं आहे. तर मी 1 किलो तांदूळ घेतलेले होते आणि 1 किलो गहू सुद्धा घेतलेला होता, आपण माप सारखंच घेतलेलं होतं. पण आता आपल्याला पीठचं माप घ्यायचं आहे. तर आता मी अर्धच पीठ घेणार आहे आणि पण तुम्हाला अर्धच पिठाची रेसिपी सांगणार आहे मी आता. तर मी वाटीचं माप सांगणार आहे तुम्हाला, तुम्ही कुठल्याही भांड्याचं माप घ्या. तर हे पीठ झालेलं आहे आता अर्धा किलो, म्हणजे निम्मे पीठ झालेलं आहे. तर मी आता तुम्हाला अर्धा किलोची रेसिपी सांगणार आहे. तर 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे मी. तर मी 1 किलो तांदूळ घेतलेले होते. तर आता आपल्याला अर्धा किलोची मी रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. जे माप मी अर्धा किलोचं घेतलेलं आहे तर ते डब्बलला तुम्हाला 1 किलोसाठी घ्यायचं आहे. आता इथं मी 1 वाटी पीठ घेतलेलं होतं तांदळाचं, तर आपल्याला गव्हाचं पीठ अर्धी वाटी घ्यायचं आहे, कारण हे गहू तांदूळचे पापड आहेत म्हणून याला निम्मी आता मी गव्हाचं पीठ टाकणार आहे. तर बघा मी अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं. आता आपल्याला हे एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता हे बाकीचं पीठ मी नंतर करणार आहे. मी फक्त तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे, कारण माझ्याकडनं छोट्या छोट्या रेसिपी होत नाही, मी पूर्ण मोठ्याच रेसिपी करते. पण आज वेळ काढला आणि तुमच्यासाठी मी अर्धा किलोचं माप तुम्हाला दाखवणार आहे मी आता. तर बघा आता मी चूल पेटवलेली आहे, आता आपल्याला चुलीवर बनवायची मस्त. तर मी या वाटीचं तुम्हाला माप सांगितलं आहे पिठाचं. तर आता आपल्याला ह्याच वाटीने पाणी पण घ्यायचं आहे.
तर मी 1.5 वाटी पीठ घेतलेलं होतं, तर आपल्याला 3 वाटी पाणी ठेवायचं आहे. बघा 3 वाटी पाणी घेतलेलं आहे मी. आता हे पाणी छान असं गरम करून घ्यायचं आहे. तर इकडे पाणी गरम होते तोपर्यंत आता आपण इकडे प्रमाण बघू आता. तर बघा मी इकडे 750 ग्रॅम पीठ घेतलेलं आहे, म्हणजे 500 ग्रॅम तांदळाचं आणि 250 ग्रॅम गव्हाचं असं 750 ग्रॅम पीठ झालेलं आहे. आणि इकडे वाटीचं माप तुम्हाला मी दाखवलं होतं, तर इकडे मी 1.5 वाटी हे पीठ घेतलेलं होतं. तर मी आता ग्रॅमचं जर सांगितलं तर 750 ग्रॅमसाठी आपल्याला लागणार साहित्य इकडे. तर मी इथं 1 चम्मच मीठ घेतलेलं आहे. वजनाला जर म्हटलं तर तो 5 ग्रॅम मीठ होईल. ओवा घेतलेला तर 1 चम्मच, तर वजन आहे त्याचं 5 ग्रॅम. तीळसुद्धा मी 1 चम्मच घेतलेली आहे, तर वजनला आहे ती 5 ग्रॅम. जिरंसुद्धा मी 1 चम्मच घेतलेलं आहे आणि वजनाला आहे 5 ग्रॅम. इकडे हा फुलखार घेतलेला आहे, तर फुलखार हा मी 2 चम्मच घेतलेला आहे आणि वजनाला आहे तो 10 ग्रॅम. आणि इकडे हिंग मी थोडा चवीनुसार घेतलेला आहे, नॉर्मल चिमूटभर हिंग मी अंदाजे घेतलेला आहे. तर आता असं हे प्रमाण आहे आपलं गहू तांदूळचं पापडचं प्रमाण आहे. तर पाणी गरम करून घेऊ आपण. तर आता पाणी गरम झालेलं आहे. आता या चम्मच्या साहाय्याने पीठ आपण छान असं मिक्स करून घेऊ, एक जीव दोन्ही. तर बघा पाणी छान असं गरम झालेलं आहे आणि मी 3 वाटी पाणी घेतलेलं होतं, तर मी आता अर्ध पाणी काढून घेते. आपण 1.5 वाटी पाणी काढून घेतलेलं आहे, कारण आपण 1.5 वाटी पीठ घेतलेलं आहे आणि मी 3 वाटी पाणी घेतलेलं होतं. तर आता मी निम्मे पाणी काढून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला वरून लागणार आहे. आता आपण जो मसाला घेतला होता पापडसाठी तो आता आपण पाण्यात टाकून घेऊ आणि पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आणि नंतर हे पीठ त्याच्यात टाकायचं आहे. मी अजून परत झाकण ठेवते. तर बघा पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला याच्यात पीठ ॲड करायचं आहे.
आता मी कमी जाळ लावणार आहे आणि कमी जाळवरती आपल्याला 10 मिनटं छान असं पीठ शिजवून घ्यायचं आहे. आता मी परत त्याच्यावर झाकण ठेवते आणि जाळ असा कमी लावायचा आहे आणि 10 मिनटं मस्त पीठ शिजवून घ्यायचं आहे. तर आता 10 मिनटं झालेली आहेत. आता आपण ताट काढून घेऊ आता पातेल्यावरचा. तर बघा छान अशी उकळी आलेली आहे मस्त आणि बघा कलर किती छान आलेला आहे, कारण आपण 10 मिनटं पीठ शिजवून घेतलेलं आहे. आणि आता बघा मी इकडे हे लाटणं घेतलेलं आहे. तर आपण ह्या लाटण्याच्या साहाय्याने आता पीठ छान अशी घेरून घेऊ, म्हणजे खिशी तयार करून घेऊ आपण. तर बघा छान मस्त उकळतं आहे मस्त. 10 मिनटं छान असं पीठ शिजवून घेतलेलं आहे. आता इकडे पकड घ्यायची आणि आता पकडच्या साहाय्याने असं घट्ट पकडायचं आहे पातेलं आणि या लाटण्याच्या साहाय्याने असं पटकन खिशी तयार करून घ्यायची, म्हणजे गठुळी होणार नाही असं ही काळजी घ्यायची. तर बघा मी अशा प्रकारे छान असं खिशी तयार करून घेतलेली बघा. आता आपल्याला याच्यामध्ये अजून परत पाणी ॲड करायचं आहे, पाणी लागणार आहे. तर आता आपल्याला जेवढं पाणी लागणार आहे अंदाजे तसं टाकायचं आहे, जेवढी पातळ खिशी लागेल तेवढं पाणी टाकायचं आहे आता. तर बघा मी अशा प्रकारे पूर्ण पीठ तयार करून घेतलेलं आहे मस्त आणि गठुळी बिलकुल नाही आहे, बघू शकता तुम्ही. तुम्ही जर एकट्या राहिला तर घरात कोणी नसेल त्यांना सांगायचं पातेलं पकडायचं, कारण मला सवय आहे. तुम्हाला सवय नसेल तर तुम्ही 2 जणी मिळून करा ते. आणि बघा इकडे मी 1.5 वाटी पाणी काढलेलं होतं, पूर्ण पाणी लागलं मला. तर तुम्ही सुद्धा थोडंसं एक्स्ट्रा पाणी ठेवलं तरी चालेल, फक्त वरचं पाणी काढून घ्यायचं. तर बघा इकडे मी रुमाल घेतलेला आहे, आपल्या घरात हा रुमाल असतोच, तर हा रुमाल ओला करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे दुसरा असेल कॉटनचा तुम्ही तो पण टाकला तरी चालेल. थोडा ओला केलेला आहे मी आणि आता हा पिठावरून टाकायचा आपल्याला. थोडंसं मी हाताने पण त्याला प्रेस करून घेते.
आणि आता त्याला वरून पूर्ण झाकून द्यायचं आहे व्यवस्थित, म्हणजे वाफ बिलकुल बाहेर निघायला नको असं पॅक झाकायचं आहे. तर त्याच्यावर मी एक परत झाकण ठेवते आणि अजून मी 5 मिनटं असं कमी जाळावरतीच शिजवून घेते. तर 5 मिनटं झालेले आहेत. आता आपल्याला पापड तयार करायचे मस्त. तर मी इकडे मशीन घेतलेली आहे आणि त्या मशीनवरती मी प्रेस करून घेणार आहे. आणि इकडे बघा, या पॉलिथिनच्या कागदावर मी पापड तयार करून घेणार आहे. आता मी थोडंसं पीठ काढून घेते. आता ह्याच पॉलिथिनच्या कागदावर मी काढून घेते, थोडंसं घेते मी नॉर्मल. तर आपल्याला हे गरम गरमच पीठ लाटायचं आहे. परत ते पीठ झाकून द्यायचं. आता या कागदामध्येच मी थोडं प्रेस करून घेते त्याला, म्हणजे मऊ करून घेते. बघा अशा प्रकारे. आणि कलर बघा किती छान आलेला आहे, मस्त एकच नंबर कलर आलेला आहे. छान असं मऊ पीठ करून घ्यायचं आहे. आता मी पापड तयार करून घेते. तर मी आता लाटी वगैरे करणार नाही, मी डायरेक्ट गोळा तोडणार आहे हातानेच आणि अशा प्रकारे प्रेस करून घेते. तुम्ही लाटी पण केली तरी चालेल. बघू शकता तुम्ही, एकच नंबर पापड तयार झालेला आहे आपला मस्त. आपल्याला जर जाड वाटला तर थोडंसं पलटी करून घ्यायचं अजून, आणि अजून परत नॉर्मल दाबून घ्यायचं. वा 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 वा, किती सुरेख पापड तयार झालेला आहे मस्त. तर मी आता अशाच प्रकारे पूर्ण पापड तयार करून घेणार आहे. आणि तुम्ही बघू शकता बिलकुल सुद्धा गोत पडलेली नाही त्याच्यामध्ये, एकच नंबर पीठ तयार झालेलं आहे आपलं मस्त. तुम्हाला मी अजून एक पापड तयार करून दाखवते. इकडे परत मी खाली एक कागद ठेवलेला आहे आणि आता ह्या कागदच्या साहाय्याने पीठचा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि अजून परत प्रेस करून घ्यायचं आहे व्यवस्थित.
तर पूर्ण पापड मी आता असेच करून घेणार आहे. तर बघा मी अशा प्रकारे सगळे पापड लाटून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला पूर्ण पापड आता उन्हात टाकून द्यायचे आहेत. तर बघा किती छान पापड तयार झालेले आहेत, मस्त एकच नंबर. आणि आता हे पापडला 2 दिवस तरी लागतील सुकवायला. तर आता तुम्हाला मी सुकवल्यानंतर दाखवेल. तर बघा मी अशा प्रकारे आता पूर्ण पापड टाकून दिलेले आहेत मस्त. आता आपण 2 दिवसात नंतर बघू, आता आज आणि उद्यामध्ये एकदम कडक होतील ते. आता आपलं आपण सुकल्यानंतरच बघू पापड आता. तर बघा आपले गहू तांदूळ पापड रेडी झालेले आहेत, खूप छान झालेले आहेत मस्त. 2 दिवस लागले सुकवून छान कडक झालेले आहेत. आणि कलर बघा तुम्ही किती छान आलेला आहे, कलर पण एकच नंबर आलेला आहे. आता मी चुलीवर तुम्हाला भाजून दाखवते. तर मी अगोदर चूल पेटवून घेतलेली आहे, कारण मी मागे गॅसवर पण पापड भाजून दाखवला. तर तिथं मला कमेंट आल्या होत्या की ताई तुम्ही चुलीवर पापड बनवले आणि तुम्ही गॅसवर भाजला, तर चुलीवरच भाजून दाखवत जा आम्हाला. तर बघा मी त्याच्या अगोदर चूल पेटवली, आता आपण तुम्हाला पापड भाजून दाखवते. तर आता आपण हार काढून घेऊ बाहेर. आता आपल्याला पापड छान असा भाजून घ्यायचा आहे मस्त. एकच नंबर पापड झालेले आहेत मस्त. बघा किती छान मोठा झालेला आहे मस्त पापड. अजून एक भाजून दाखवते मी तुम्हाला. खूप छान पापड झालेले आहेत मस्त. आणि बघू शकता मी साईज पण लहानच बनवलेली मी, पण फुलून किती मोठा होतोय पापड मस्त.
एकच नंबर पापड झालेले आहेत. तर बघू शकता तुम्ही पापड किती छान झालेला आहे, मस्त मोठा. आणि हा पण पापड बघून घ्या तुम्ही, एकच नंबर पापड फुललेला आहे. परत मी तुम्हाला दुसरा पापड दाखवते. तर खूप छान पापड झालेले आहेत आपले गहू तांदूळ पापड. आणि मला भरपूर ताईंचे मेसेज आले, फोनसुद्धा आले की ताई तुम्ही खूप छान रेसिपी करतात, तर आम्हाला 1 किलोचं प्रमाणामध्ये दाखवा. छान झालेले आहेत पापड आपले, एकच नंबर झालेले आहेत. तर आजचा तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.